आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. कापूस विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी करूनही तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी सातबाऱ्यावर नोंद घेतली नाही. परिणामी सीसीआयच्या केंद्रावरील अधिकारी कापूस खरेदी करत नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कापसाची गाडीच पेटवून दिल्याची धक्कादायक घटना वर्ध्यात घडली आहे. या घटनेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. एकीकडे सरकार म्हणतं आम्ही सीसीआय केंद्र खुलं आणि दुसरीकडे तेथील लोक मात्र शेतकऱ्यांची पिरवणूक करत आहेत, असा आरोप त्यांनी केलाय.
तुम्ही एक नका करू.
पाणी पाणी हॅटन टाक, हॅटन टाक.
पाणी
घ्या, पाणी घ्या, लवकर पाणी घ्या. अरे पाण्याची व्यवस्था नाही का तुमच्याजवळ? टाका लवकर लवकर. पोराला घे बाजूला, पोराला घे बाजूला द्या. पाणी टाका टाका टाका. अरे वर वर टाक रे मित्रा.
प्रशासनाने माझ्या सगळं धोका केला. नाही सर, ते मला कापूस नाही पाहिजे.
पा पटकन वर वर टाका पाणी, वर टाका.
मुख्यमंत्र्यापर्यंत जाईल पण मला नाही पाहिजे सर. हे तुम्ही सर अधिकारी हे करत आहे, माझीवाली सकाळपासून सर पिळवणूक करत आहे.
काय सांगाल, कशासाठी तुम्ही कापूस पेटवला या?
यांनी 23-24 ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेला आहे, तरी पटवारींनी तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद न केल्यामुळे सीसीआय माझा कापूस नाकारला. सकाळपासून मी माझ्या लहानच्या मुलाला घेऊन इथे आहो, परंतु हे मला शिवीगाळ करण्याव्यतिरिक्त कोणताही रिस्पेक्ट देत नाही सर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वर्धा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.